एका बाजूला धुवाधार पाऊस पडत आहे, सगळीकडं पाणीच पाणी झालेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला भाजप लातूर हे तेवढ्याच प्रभावीपणे शिस्तबद्ध पद्धतीनं बिलकुल सगळीकडं जनसंपर्क वाढवत आहे. मुख्य मुंडे यांच्या पुतळ्याच्या उद्घाटनानंतर वातावरण शांत होतं न होतं तोच पुन्हा एकदा आमदार रमेश कराड यांनी तालुका म्हणजे ग्रामीण अध्यक्ष बसवराजजी पाटील आणि शहर अध्यक्ष अजित पाटील यांचा जाहीर सत्कार ठेवला होता आणि या सत्काराला प्रमुख पाहुणे किंवा ज्यांच्या शुभ हस्ते होता ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान खासदार अशोकरावजी चव्हाण होते. मित्र हो, या कार्यक्रमाचं एकंदरीत पाहिल्यानंतर सोशल मीडियामध्ये मागचं कट करायचं, पुढचं कट करायचं, मधलंच काहीतरी दाखवायचं आणि अशा प्रकारे की जे बसवराजजी पाटील बोलले की नांदेड लातूरला मोठं करण्याचं काम हे नांदेडनी केलं. मित्र हो, आम्हाला आठवतंय स्वर्गीय विलासरावजी देशमुख ज्या वेळा 6 खात्याचे मंत्री होते आणि शंकररावजी चव्हाण हे मुख्यमंत्री होते. योगायोगानं कर्मधर्म संयोगानं एक विशाल मनाचा नेता, प्रामाणिक गप्पा मारणारा नेता आणि ते म्हणायचे बद्दरजी काय की म्हणजे त्यावेळेस शर्मा गुरुजी होते, बरोबर गाडीत कधीमध्ये असायचे, म्हणायचे आम्ही भाषणाला उभा राहिलं की शंकर आपले शरद पवार घड्याळाकडे बघतात, विलासरावजी घड्याळाकडे लक्ष राहू द्या, आपल्याला हेलिकॉप्टरनं पुढं निघायचंय लवकर. आणि या उलट शंकरराव चव्हाण साहेब मात्र अशा प्रकारे वागत होते की विलासरावजी निवांत सविस्तर बोला. आणि जेव्हा ते 6 खात्याचे मंत्री होते त्यावेळेला प्रचंड गर्दी ही होती कुणाकडं? विलासरावजी देशमुखाकडं. एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आणि इतरांना मोठं करत करत मोठं होणारं व्यक्तिमत्व शंकररावजी चव्हाण यांनी आपल्या मुलाला 6 खात्याचं मंत्री न करता विलासरावजी देशमुख यांना केलं. मला आठवतंय पराभवाच्या नंतर जेव्हा विलासरावजी देशमुख निवडून आले तर शिवराज पाटील, मला वाटतं इथं अशोक हॉटेलच्या बाजूला घर होतं त्यांचं, ते म्हणाले विलासरावजी तुम्ही लवकर मुंबईला जा, मी दिल्लीला बोललोय आणि very best luck to you. मित्र हो, अशोकराव चव्हाण आणि शंकरराव चव्हाण. तर काही माणसं आमच्यासारखी स्वार्थी माणसं हे लावालावी करण्याचा उद्योग करतात, पण त्यावेळा अशोक शंकरराव चव्हाण यांनी खूप खूप भरभरून प्रेम दिला आणि त्याची मात्र कृतज्ञता कुठंतरी विभागीय आयुक्त कार्यालय उठलं की काहीतरी विषय असला पाहिजे. आणि विभागीय आयुक्त कार्यालय आणि विकासाचा संबंध काय येतो? किती जिल्हे करावे लागणार, किती गाड्या लागणार, किती पैसा लागणार, किती यंत्रणा लागणार, आणि लगेच अशोकरावांचा विभागीय आयुक्त कार्यालयाला, अरे बाबा तिथले आमदार ते करणार, इथं होते ना, त्यांनी काय दिवे लावले? मुख्यमंत्री पद साहेबाकडे होतं ना, का नाही केलं? मला आठवत आहे एका जाहीर सभेत म्हटलं होतं, झंवर साहेब, बेद्रे साहेब, तुम्ही अमरण उपोषण करा, तुमच्या अमरण उपोषणाला साखळी उपोषणाने आम्ही पाठिंबा देऊ. मित्र हो, एका बाजूला अशोकराव चव्हाण खरं खरं बोलले की मला आग्रहानं प्रेमानं निमंत्रण, आणि शेवटी 2चा कार्यक्रम 7 साडेसात वाजले. अहो कधी दुसऱ्या कुण्या नेत्यानं जिल्ह्यातल्या जेवणाची सोय केलेली आठवती का हो? कुठंतरी या, खारे मोरे खा, सेवचेवडा खा आणि निघून जा. आणि देशमुखाला अंधारात चुम्मा दे दे चुम्मा करणारी अवसा पॅटर्न होता. उलट बसवराज पाटील काय म्हणाले, नियतीचा खेळ कसा असतो, पाशा पटेल तुमच्यात आणि माझ्यात लढाई झाली, तुम्ही जिंकला, मी जिंकलो, तुम्ही हरलात. दुसऱ्या बाजूला अभिमन्यूमध्ये आणि माझ्यामध्ये लढाई झाली. नियतीचा खेळ कसा आहे, आपण सगळे एकत्र आलेले आहोत. आणि याच कार्यक्रमात अर्चना पाटील बोलल्या, फार सूचक बोलल्या, महत्वाचं बोलल्या, टूटे मन से कोई खड़ा नहीं हो सकता और छोटे दिल से कोई बड़ा नहीं हो सकता. या जिल्ह्यातील सो कॉल्ड माजी पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर, अभिमन्यू पवार, नंतर आम्ही नाही म्हणणार की नामदेव पायरी म्हणून, आम्ही नाही म्हणणार शाडो मुख्यमंत्री म्हणून, आणि दुसऱ्या बाजूला आपले रमेश आप्पा कराड. अरे रमेश आप्पा कराड यांचा मुलगा कुठंतरी युवा मोर्चाचा अध्यक्ष होतोय म्हणजे की अनेकाला मिरच्या लागल्या. अरे मिरच्या काय, अंगार काय, सबको अंगार लग गई, बहुत सारे लोग भंगार हो गए. आणि अशा एका परिस्थितीमध्ये डॉक्टर पद्मसिंह पाटलाचे सुपुत्र राणादादा, राणादादाच्या मिसेस झडपी कवेकर, कवेकरांचा मुलगा, कवेकरांच्या मिसेस, तिकडं अशोकराव चव्हाण, अशोकराव चव्हाणांच्या मिसेस, अशोकराव चव्हाणांची मुलगी शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार, नंतर तिकडं सांगलीमध्ये तीच अवस्था, जळगावमध्ये तीच अवस्था, एक अपवादात्मक नितीन गडकरी आहेत की त्यांचं नाही, आणि त्याचबरोबर देवेंद्र फडणवीसही नाहीत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये अनेकाला अंगार लागण्याचं काम ह्या कार्यक्रमानं झालं. मित्र हो, अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. लोकाला आंब्याची झाडं दिली, लोकाला नारळाची झाडं दिली, संगीत कला संस्कृती जतन करण्यासाठी सतरंजा टाळ मृदंग दिले. आणि एवढाच नाही तर आपण जर पाहिलं मकर संक्रांतीचा सौ संजीवनी रमेश अप्पा कराड यांनी जो कार्यक्रम ठेवला तो अभूतपूर्व होता. हा सर्व प्रपंच याच्यासाठी की राजकीय नेत्याची मुलं बायका हे सगळेच जेव्हा वेळ देतात तेव्हा वंश परंपरा म्हणून नाही, लोक आग्रहास्तव त्या ठिकाणी त्यांची मुलं मुली काय तिकडं आपण राज्यमंत्री पाहिल्या परभणीच्या, त्यांचे वडील आमदार होते, त्यांना मंत्री होता आलं नाही. प्रतापराव पाटील चिखलीकर पाहिले, त्यांचा मुलगा मुलगी हे राजकारणामध्ये, खतगावकर खतगावकरच्या सुनबाई राजकारणामध्ये. आणि अशा एका परिस्थितीमध्ये एक अभूतपूर्व द्रष्ट लागण्यासारखा अपेक्षेच्या अनेक पट माणसाची उपस्थिती. आणि हे सगळं बघत असताना कुठंतरी म्हणजे माझ्या म्हणजे वनवास होता आणि वनवासाच्या मुलं सांगत असताना होय शिवाजीराव पाटील निलंगेकर यांना मुख्यमंत्री पदावरून MD सारख्या विषयावर काढलं. लोग भूल सकते हैं, लेकिन ये बच्चे लोग कुछ जो है पत्रकार, उनको कुछ पता ही नहीं क्या चल रहा है क्या नहीं. मग त्या ठिकाणी संभाजीराव निलंगेकर, अक्का, नंतर अरविंद पाटील, अशोक पाटील, आणि आपण दुसऱ्या बाजूला घराणेशाहीवर टीका कोण करायची? आज तो अधिकार कुणालाही राहिलेला नाही. पण एक मात्र खरं आहे की कालचा जो मेळावा झाला, सत्कार, अहो दिल लागतंय, दौलत लागतंय, दिमाग लागतंय, लई पैसेवाले लोक आहेत, कधी वाढदिवसाला चहाशिवाय बिस्किटाशिवाय कधी करत नाहीत. दिवाळीला कुठेतरी काही दोन कारंजा तेवढा असल्या प्रकारचा कार्यक्रम करतोय. निश्चित मी रमेश कराड यांना जेव्हा बोललो आमदार असं असं, आपण कुणाच्याही टीका टिप्पणीला उत्तर देत बसायचं नाही. आणि मला फेसबुकवर एक पोस्ट सुद्धा पाहायला मिळाली की जेव्हा खालच्या पातळीवर लोक टीका करतात तेव्हा आपण शांत राहायचं, शांत राहायचं, त्यांची पातळी आणखीन खाली कशी जाईल याकडे लक्ष द्यायचं. आणि अशा एका परिस्थिती मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
आता कालच्या कार्यक्रमामध्ये संभाजीराव पाटील निलंगेकर नव्हते, ठीक आहे. काही जण म्हणतात मुद्दाम नव्हते, काही जण म्हणतात त्यांच्या भावाचं काहीतरी भावच भावाचं वर्षश्राद्ध जालन्याला होतं. काही असो, येन केन प्रकारेन ते नव्हते हे खरं आहे काय. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आणि दुर्दैवानं योगायोगानं सायंकाळी फेसबुक लाईव्ह केलं. मित्र हो, हे भाजप संघ हे असे लोक आहेत, हे बोलून दाखवत नाहीत, करणीला चुकत नाही. आणि करणी करे तब नहीं डरे, बोया पेड़ बबूल का आम का से आहे. आम्हाला असं वाटतं जिल्ह्याचं राजकारण चांगलं राहिलं पाहिजे. हम तो डूबे है सनम तुमको लेके डूबेंगे, हे पाताळ यंत्री राजकारण कुणाचंही चालणार नाही. मग ते अभिमन्यू पवार असोत किंवा आणखीन कोणी असोत, या ठिकाणी लोकांना एकमेकाला सहाय्य करायला हवं, जनकल्याणकारी शासन म्हणून बघायला हवं. एकदा लाडक्या बहिणीवर मतं मिळू शकतात, पण बदली भरती नोकरी याच्या पुढे जाऊन कुठेतरी एखादा डेप्युटी DYSP यांच्यावर बलात्काराची केस होते, ते लातूर जिल्ह्यात येतात. काय चाललंय, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? उघडा डोळे बघा नीट. 25 वर्ष एक अधिकारी जल ह्याच्यामध्ये पाणी पुरवठा जलयुक्त शिवारामध्ये राहतोय. हम करे सो कायदा, प्रशासनावर कुणाची पकड नाही. अधिकारी मात्र अत्यंत कार्यकुशलतेने कर्तव्य दक्षपणे आपले आपले घर भरो अभियान करत आहेत. नॉन बजेटेड करप्शन सुरू आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये किसको लगी अंगार जो था भंगार, कारण भंगार फार लवकर जळत असतंय. सोशल मीडियाच्या मित्रांना मी काही म्हणणार नाही, तुम्हाला काय 90 मारून टीका करायच्यात करा, सुपारी बहादर म्हणा, होय मी असा आहे. काय मला आठवत आहे की मी ज्या पद्धतीनं जगतोय, मला जे वाटतंय, कुणाला काय वाटतंय. अरे आमच्याही पेपरची होळी केली, मागे बाब्याला केलती, मागे सुभा, आणि आमची होळी करणाऱ्याच्या राजकारणाची होळी नाव घेऊन आहे सुभाष कायदा, त्यांना राजा खा पठाणला करायला लावली होते. सुभाष कायदा ते आउट, और इसी के साथ ही एक बाउंसर बॉल आया और वो आउट हो गए. ख्याल रखना कमेंट करते समय, जिगरबाज हो तो तत्वानं तत्वाची उत्तर द्या. कुठंतरी बघा म्हणजे लोक निघून चालले, अरे दोनचे कार्यक्रम पाचला एखादा कार्यक्रम घ्या, मग कळतंय. अहो लोकाला पाणी द्यायला मारामार असते, इथं जेवण सुंदर स्वादिष्ट, अपेक्षा फक्त वरचा हार खालचा हार बाहेर. आणि अशा एका प्रकारे रमेश कराड यांनी पहिला मुख्यमंत्र्याचा जो कार्यक्रम घेतला, अनेकाला विरोधकाला स्वकीयाला मिरच्या लागल्या. आता म्हणजे आम्हाला बोलू दिले नाही. अनेक लोक म्हणले अरे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं वेळ एवढा आहे, हे चार लोक बोलतील. आणि कर्मधर्म संयोगानं एक राजे पालकमंत्री भेटलेले आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मित्र हो, Marathwada Neta हा विचार फक्त मराठवाड्याचा नाही, महाराष्ट्राचा, संगीताचा, कलेचा, शेतीचा, संस्कृतीचा हा अधिकात अधिक लोकांपर्यंत पोहोचवायचा असेल तर तुमची आम्हाला साथ हवी, सहकार्य हवं, सद्भावना हव्यात. आणि निश्चित चुकत असेल बिनधास्त बेधडक कॉमेंट करा. माझा मोबाईल नंबरवर बोलू शकता 9890399999. कुठेतरी बोगस अकाउंट काढायचं आणि काहीतरी टीका टिप्पणी करायची, काय वस्त्रहरण करायचे करा काय. आणि पाशा पटेलनी सुद्धा जे बोलले की जे भाषण केलं की मी मुस्लिम आहे, हे मर्यादा आहे. पाशा पटेल मुस्लिम आहेत. रमेश कराडची जात काय सांगितलं, वारकऱ्याची. आणि आम्ही तुमचा प्रचार केला अभिमन्यू पवार साहेब, तुमचे वडील वारकरी आणि तुम्ही गोपीनाथ आपल्या देवेंद्र भाऊचे उमेदवार म्हणून आम्ही तुमचा प्रचार केला. अकलमंद को इशारा काफी है, एकदा ते बोललेले आहेत आणि आज पेमेंट नाही, चुकीचं प्रशासन चाललेलं आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये तुम्हाला आम्ही निर्भीड म्हणावं वाटत असेल, निश्चित तुम्ही कॉमेंट करा, निर्भयपणे करा, पण पेड सर्वंट म्हणून करू नका. आणि आम्ही बोलतो म्हणजे कुणाची पेड नाही. बसवराज पाटलांचा धसका अनेकांनी खाल्लाय. अर्चना पाटील ऍक्टिव्ह आहेत, त्याचबरोबर त्या ठिकाणी अजित पाटील ऍक्टिव्ह आहेत. आता भाजप जिल्हा महिला अध्यक्ष, तिकडं ओबीसी अध्यक्ष, हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.